यम चमत्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मॅजिक लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आणि केलेल्या विकासाच्या जोरावर एनडीए बिहार राज्यात पुन्हा जनतेच्या आशीर्वादाने दणदणीत विजय मिळवला आहे बिहार निवडणुकीचे निकाल बाहेर येताच निलंगा भाजपच्या वतीने भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली महाजल्लोष पक्षाचे झेंडे हातात घेत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून जिलबीन व्यापाऱ्यांची तोंड कोड करण्यात आले प्रथमतः निलंग्यात बिहार विजयबद्दल घोषणाबाजी करत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणूक किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मायक्रो यंत्रणा उभी करून यश प्राप्त करून घेणारे मॅनेजमेंट गुरु अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नावाशी घोषणा देण्यात आल्या लातूर जिल्ह्यातील चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतीवर भाजपचाच नगराध्यक्ष होणार असल्याचा दावा अरविंद पाटील यांनी केला नुसता दावाच नाही तर काँग्रेसचे मराठवाडा प्रभारी तथा आमदार अमित देशमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे का उपाध्यक्ष शुक्राव पाटील निलंगेकर आणि काँग्रेसचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष अभय साळोखे यांना भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी दंड थोकून ओपन चॅलेंज करत आवाहन दिलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लातूर जिल्ह्यातील सर्वच नगर परिषदेवर भाजपचाच कमळ फुलणार असल्याचे अरविंद पाटील यांनी सांगत निलंगा नगर परिषदेवर परिषद त्विसपैकी तीस नगरसेवक हे भाजपचेच राहतील आणि नगराध्यक्ष सुद्धा भाजपचाच राहील हे माझं चॅलेंज आहे माझं नाव अरविंद पाटील आहे जनतेत मनातला विकास करण्याची ताकद आणि क्षमता निलंगेकरांमध्येच असून आणि ते भाजपच्या जनतेचा चौफेर विकास करू शकतं असे भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी बिहार निकालाच्या जल्लोषात विरोधकांना दंड थोड ओपन चॅलेंज दिले अतिशय आनंदाचा दिवस आहे भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र सोडून भारतातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आज विजयाचा आनंदाचा जल्लोष झालेला आहे जो बिहारमध्ये ऐतिहासिक निकाल झाला दिलेला आहे शंभर पण येणार नाही हसदमध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए दोनशे पर्यंत भार बिहारमध्ये मांडलेली आहे आणि परत एकदा शिक्का मोर्चा झालेला आहे तीन यमवर आज भारतामध्ये परत एकदा मोदीजीचं मॅजिक महिलांचा आशीर्वाद आणि वर काम होणाऱ्या ह्यालाच लोक विश्वासाने पाठिंबा देतात हे परत एकदा सिद्ध झाल्यात उग वळगणा करून मोठ्या मोठ्या गप्पा आणून लोकांचा दिशाभूल करणं ह्याला लोक कधीच भी घालणार नाही आणि इथं पण निलंगा नगर परिषद लातूर जिल्हा असल लातूर जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकात आणि निलंगाचे प्रत्येक नगर नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे आणि मी चॅलेंज होऊ सांगतो निलंग्यामध्ये तेवीसच्या तेवीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी कमलाच्या समोर अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका